नमस्कार मित्रांनो, मी भूषण, ईश्वर सर्व्हिसिंग सेंटर. तर मित्रांनो, आज आपल्याकडे आली आहे होंडा ॲक्टिवा. होंडा ॲक्टिवामध्ये गिअरबॉक्स आपण खोलणार आहोत आज, कारण व्हील शॉफ्टचं बेरिंग आपल्याला टाकायचं आहे. व्हील शॉफ्टचं बेरिंग गेलेलं आहे, त्यामुळे टायर जाम चालणार आहे आणि टायरमध्ये असा प्ले आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर चला तर आपण आता ओपन करू याला. तर बघू शकता तुम्ही हालत आहे, हे बेरिंग याच्यावाला गेलेलं आहे. सहा हजार चार हे बेरिंग असतं, त्यासाठी पूर्ण गिअरबॉक्स ओपन करावा लागतो. तर चला आपण पूर्ण गिअरबॉक्स खोलू. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण पूर्ण गिअरबॉक्स खोललेला आहे, हे बघू शकता. तर आपण यातलं बेरिंग काढलं, हे सहा हजार चार बेरिंग आहे, हे गेलेलं बेरिंग आहे, प्ले आला याच्यात आणि एक ऑइल सील. आता आपण याच्यात नऊ नवीन बेरिंग इन्स्टॉल करणार आहे, डायमंड कंपनीचा आहे आणि एक ऑइल सील. त्यानंतर ऑइल सील आहे सत्तावीस बेचाळीस सात नंबरची आणि पॅकिंग. चला तर ठीक आहे, आपण आता नवीन बेरिंग इन्स्टॉल करू यामध्ये आणि परत फिटिंग करू याचीवाली. तर मित्रांनो आपण आता याच्यामध्ये ऑइल सील ऑइल दोन्ही लावलेले आहे आणि त्यानंतर ऑइल सील लावणं खूप गरजेचं आहे. जरी आपली जुनी ऑइल सील जरी चांगली असली तरी आपण जेव्हा खोलतो तेव्हा नवीन ऑइल सील लावणं जरुरी आहे. परत लीक झालं तर परत तुम्हाला डबल पूर्ण खोलला खोल फिटिंग करावं लागेल, त्यासाठी आपल्याला जरुरी आहे नवीन ऑइल सील लावणं. तर चला आपण याला आता बढिया फ्रेश वॉश करून घेऊ आणि फिटिंग करू. तर मित्रांनो आता आपलं फिट झालेला आहे गिअरबॉक्स. चला आता आपण गाडीला इन्स्टॉल करू. याचे नट बोल्ट फिट करून घेऊ. दहा नंबरचे नट येते याला या साईडने. तर हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, आपण फिटिंग झालेली आहे. शॉपमध्ये जो प्ले होता तो प्ले पण गेला, ब्रेक शू आपण नवीन टाकून दिले आहे. तर चला तर आता फिटिंग करून घेऊ आपण टायर आणि एक बढियाची राईड मारून पाहू. आता आपण यामध्ये टाकणार आहोत मित्रांनो गिअरबॉक्स ऑइल, एकशे वीस एम एल ऑइल येते याच्यात.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता गाडी झाली एकदम ओके. टायर बघू शकता, एकदम फ्री काम झालं आपलं टोटल ओके. आपण गाईड वगैरे मारून बघितली. तर मित्रांनो, या प्रकारे आपण या गाडीचं व्हील शॉफ्ट बेरिंग चेंज केलं. अगदी चांगलं काम आपण केलेलं आहे आणि चांगल्या दरात केलं. जर मित्रांनो तुम्हाला जर अशा प्रकारचं काम करायचं असेल तर माझा ॲड्रेस आहे संत गाडगेबाबा कॉलनी, मार्डी रोड, अमरावती. तर चला मित्रांनो, thank you.